सोबत आहेत अमोल भाऊ समृतवार. अमोल भाऊनी या अर्धा एकर कपाशीमध्ये बायोचार टाकला होता. अमोल भाऊ, तुम्हाला किती वेचे झाले त्याचे?
याचे दोन झाले साहेब.
दोन झाले. दोन याच्यात अर्धा एकरात किती झाला होता?
अर्ध्या एकरात आपल्याला निघाला 9 क्विंटल निघाला.
9 क्विंटल. आता जनरली किती होते तुम्हाला?
तसं आम्हाला 7, 7, 7.5, पण पुन्हा येतच आहे ते. याच्यानंतर येत होईल ना.
मग आता अर्ध्या एकरात 9 आणि अजून किती होईल? 3 होईल अजून?
नाही, 5 ते 5.5 क्विंटल होते. हो हो हो.
14 क्विंटल अर्ध्या एकरात. रेकॉर्ड तोडायचा आहे काय लोकांचं?
नाही नाही नाही, खरी गोष्ट आहे नाही.
<laughs> तर आपल्यासोबत अमोल भाऊ, त्यांचं म्हणणं आहे की त्यांना जवळजवळ 1.4 टन 14 क्विंटल कापूस या अर्ध्या एकरात होणार आहे आणि जनरली जो होते त्याच्या जवळजवळ डबल होऊन राहिला.
हो.
ओके, तर ह्या यांनी आमचं अर्धा टन बायोचार प्लस प्लस अर्धा टन पराठीत टाकले होते. हे आमचे कपाशीचे पहिले पहिले कस्टमर आहेत, पण हे आर्टिसन आहेत, हे आमच्या घरी बायोचारही बनवतात. धन्यवाद अमोल भाऊ.
धन्यवाद.
Thank you very much. Jai Hind.